नमस्कार मित्रांनो, Rahul Goat Farm यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, आज तुम्हाला सांगणार आहे एक असा जबरदस्त चारा की तुम्ही तो चारा दिल्यानंतर शेळ्यांचे वजन हे दुप्पट होणार आहे. तर मित्रांनो, सुरुवातीला आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर मित्रांनो, त्या चाऱ्याचे नाव आहे सुबाबूळ. मित्रांनो, ह्या चाऱ्याला मराठी भाषेत ह्याला डोंगरी झाड म्हणतात, सुबाबूळ म्हणतात किंवा जंगली झाडसुद्धा म्हणतात. मित्रांनो, सुबाबूळ हे एक असं झाड आहे, यामध्ये सर्व चाऱ्यापेक्षा जास्त प्रोटीन आहेत. मित्रांनो, आपली साधारण जमीन जरी असली तरीसुद्धा सुबाबूळ हे झाड खूप चांगल्या प्रकारे येते. आता सध्या तुम्ही व्हिडिओमध्ये जो शेळ्यांना चारा टाकलेला आहे तो बघताय, तो मित्रांनो संपूर्ण सुबाबूळ चारा टाकलेला आहे. आणि सुबाबूळ हा शेळ्यांचा खूप आवडीचा चारा आहे, त्यामुळे शेळ्या खूप आवडीने तो चारा खातात. आणि हे झाड जर तुम्ही एकदा लावले की तुम्हाला पंधरा वीस वर्षे टेन्शन नाही. आणि सुबाबळच्या पानामध्ये अठरा ते पंचवीस टक्के प्रथिने आहेत आणि अठरा ते पंचवीस टक्के प्रथिने असल्यामुळे शेळ्या हा शेळ्यांच्या अंगावर चमक ही खूप जबरदस्त येणार आहे, खूप जबरदस्त अशी चमक येते मित्रांनो. तसेच याचबरोबर कॅल्शियम आहे, फॉस्फरस आहे या चाऱ्यामध्ये आणि लोहही भरपूर आहेत. आणि हा चारा दिल्यावर शेळ्यांचं पचन पचन क्रियासुद्धा चांगली सुधारते, वजन वाढायला खूप फास्ट मदत होते आणि शेळ्या एकदम तंदुरुस्त राहतात आणि चमकदार दिसतात. तर मित्रांनो, ह्या चाऱ्याची लागवड कशी करायची तुम्हाला सांगतो. मित्रांनो, पावसाळ्याच्या सुरुवातीला जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर या महिन्यामध्ये जरी तुम्ही बिया सुबाबळची लागवड केली तरीसुद्धा खूप चांगल्या प्रकारे सुबाबूळ येते. एकदा झाड लावले की मित्रांनो तुम्हाला वर्षभर प चारा मिळतो. मित्रांनो, ह्या चाऱ्याचा सर्वात मोठा फायदा हा हा आहे की खर्च कमी आहे आणि उत्पन्न खूप जास्त आहे. तर हा चारा देण्याची तुम्हाला पद्धत सांगतो. मित्रांनो, सुरुवातीला सुबाबळची थोडी थोडी पानं द्या, कारण यात काहीच त्रास होत नाही. मित्रांनो, सुरुवातीला शेळ्यांना हा चारा देताना सुरुवातीला थोडा थोडा द्या आणि एकदा की शेळ्यांना याची सवय लागली की नंतर तुम्ही चाळीस टक्केपर्यंत तुम्ही दिवसभरात चारा देऊ शकताय. मग नंतर शेळ्यांना काहीच त्रास होणार नाही. एका शेळीला तुम्ही दोन तीन किलो चारा देऊ शकताय. आणि तुम्ही सुबाबळीबरोबर जर इतर चारा तुम्ही मिक्स करून दिला तर अजून खूप जबरदस्त तुम्हाला रिझल्ट मिळणार आहे. तर मित्रांनो, याचे फायदे काय काय आहेत बघा. वजन झपाट्याने वाढतंय, दूध आणि मांस उत्पादन वाढतंय, पचन खूप चांगल्या प्रकारे सुधारते, तुम्हाला कमी खर्चात चांगला चारा मिळणार आहे खूप जास्त असा. आणि ही सुबाबळीची झाडे आपल्या शेतामध्ये लावल्यामुळे मित्रांनो मातीची सुपीकतासुद्धा वाढवते.
मित्रांनो, हा चारा देताना काळजी कोणती कोणती घ्यायची आहे हे आता बघा तुम्ही. खूप जास्त प्रमाणात असा हा चारा देऊ नका. सुरुवातीला हळूहळू चारा द्या आणि नंतर हळूहळू वाढवत चला. आणि गाभण शेळ्यांना हा चारा मित्रांनो मर्यादित द्या. मित्रांनो, सुबाबूळ चारा हा शेतकऱ्यांसाठी एक वरदान आहे. मित्रांनो, तुम्हाला खात्रीशीर सुबाबूळ बियाणे पाहिजे असेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मोबाईल नंबर दिलेला आहे, त्या मोबाईल नंबरवर तुम्ही कॉल करून बियाणे ऑर्डर करू शकता. तुम्हाला खात्रीशीर असे सुबाबूळ बियाणे मिळतील. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला ज्या शेळ्या सुबाबूळचा चारा खाताना दिसतात मित्रांनो, ह्या पन्नास शेळ्या आहेत आणि खूप चांगल्या प्रकारे हा सुबाबळीचा चारा खात आहेत. मित्रांनो, सुबाबूळ हे एक असे झाड आहे, हे दुष्काळात सुद्धा चांगले टिकून राहणार आहे आणि याला पाणीसुद्धा खूप कमी प्रमाणात लागते. याची उंची जी आहे मित्रांनो, तुम्ही आपले हात कुठंपर्यंत जातात तिथून आपण एक अंदाजे चार पाच फुटावर आपण याची उंची कटिंग करायची आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता, काही अडचण नाही. मित्रांनो, याची पाने जी आहेत ह्याची वर्षभर पाने हिरवी राहतात, त्यामुळे तुम्हाला वर्षभर हिरवा चारा मुबलक प्रमाणात मिळणार आहे. तुम्ही एकदा सुबाबळीची लागवड केली की तु-, तुम्हाला पुन्हा पुन्हा हा चारा लागवड करायची गरज नाही. एकदा लावलं की पंधरा वीस वर्ष तुम्हाला कसलेच टेन्शन नाही. शेळ्यांसाठी खूप फायदेशीर असा हा चारा आहे मित्रांनो. वजन खूप जलद वाढते. तुम्ही हा शेळ्यांना चारा दिला मित्रांनो तर तुम्हाला फक्त तीस चाळीस दिवसात तुम्हाला रिझल्ट बघायला मिळणार आहे. मित्रांनो, तुम्ही हा चा-, सुबाबळीचा चारा शेळ्यांना टाका आणि मला कमेंटमध्ये उत्तर द्या. तुम्हाला शेळ्या ह्या मित्रांनो बारा महिने तुम्हाला शेळ्या ताज्या तवान्या शेळ्या दिसणार आहेत टवटवीत. दुधाळ शेळ्यांसाठी तर मित्रांनो हा चारा खूप जबरदस्त आहे, दूध वाढायला खूप मदत होते. मित्रांनो, शेळ्यांच्या अंगावरचे केस गळणे किंवा चट्टे पडणे, तुम्ही हा जर प्रथिने जास्त असलेला जर चारा दिला तर मित्रांनो तुम्हाला, अ, अशा प्रकारचे काही तुम्हाला परिणाम दिसणार नाहीत. मित्रांनो, तुम्ही हा सुबाबळ चारा शेळ्यांना दिल्यामुळे शेळ्यांचंही आरोग्य सुधारणार आहे आणि ज्या गाभण शेळ्यांना जर समजा तुम्ही हा चारा दिला तर मित्रांनो शेळी व्याल्यानंतर जे शेळ्यांना करडे होतात मित्रांनो ती करडेसुद्धा एकदम धष्टपुष्ट असे होणार आहेत. मित्रांनो, शेळी पालनाचे नियोजन हे फक्त सुबाबळ चाऱ्यावर करू नका, तर या, यासोबत मित्रांनो अजून दुसरेही भरपूर चारे तुम्हाला लावायचे आहेत, कारण फक्त सुबाबळ हा चारा न लावता बाकी पण चारे तुम्हाला लावायचे आहेत. मित्रांनो, दशरथ घास आहे, मेथी घास आहे, शेवरी आहे, अशा प्रकारे तुम्ही चारे अजून लावायचे आहेत. नेपियर घास आहे. मित्रांनो, शेळ्या पाळणं म्हणजे हे खूप सोपं काम आहे. फक्त तुम्ही योग्य चारा लावला पाहिजे, त्यांना योग्य चारा दिला पाहिजे. तुम्ही जर यामध्ये व्यवस्थित लक्ष दिले तर मित्रांनो तुम्हाला खूप जास्त नफा मिळणार आहे. तर मित्रांनो, आमच्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. धन्यवाद मित्रांनो.